आपण सर्वजण येथे विज्ञान दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंत गोवारीकर हे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली भारत सरकारच्या विज्ञान व तंत्रज्ञान समितीचे सचिव होते. त्यावेळी त्यांनी भारतात विज्ञानाचे वातावरण निर्माण करण्यासाठी व नोबेल पुरस्कार विजेते ज्येष्ठ भारतीय शास्त्रज्ञ सी व्ही रमन यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी विज्ञान दिन सुरू करण्याचे सुरू करण्याची योजना आखली. चंद्रशेखर रमन म्हणजेच सी व्ही रमन यांनी त्यांच्या जीवनकार्यामध्ये अनेक प्रकारचे वैज्ञानिक शोध लावले. त्यापैकी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसला त्यांनी रमन इफेक्टचा म्हणजेच रमन प्रभावचा लावलेला शोध हा विशेष होता. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना एकोणीसशे तीसचा नोबेल पुरस्कार मिळाला. मित्रांनो, आपल्या दिवसाची सुरुवात व शेवट विज्ञानाने होते. तसेच अभियंता, डॉक्टर्स यांनी वैज्ञानिक वैज्ञानिक क्षेत्रामध्ये एक मोठे कार्य गाजवलेले आहे. मा मनुष्य मनुष्य विज्ञानाच्या मदतीने आज अंतराळात पोहोचलेला आहे. व विज्ञानातील वेगवेगळ्या नवनवीन शोधांमुळे नवनवीन यांत्रिकी उपकरणे निर्माण झालेली आहेत. त्यामुळे मनुष्याचे जीवन सोपे झालेले आहे. मित्रांनो, हे एकविसावे शतक हे संपूर्ण विज्ञानाचे शतक आहे. जर मान माणसाने त्याचा चांगला दृष्टिकोन बाळगून कामे केली तर विज्ञान दिनाचा हेतू सफल होईल. आज या विज्ञान दिनी आपण सर्वजण विज्ञानाच्या सहाय्याने देशाचा विकास करण्याचे निश्चय करूया व व विज्ञानाचा व वैज्ञानिकांचा सन्मान करूया. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.